राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. गाव कामगार पोलीस पाटील संघटनेची नेवासा तालुका कार्यकारिणी निवड आणि आढावा बैठक जल्लोषात संपन्न. नेवासा येथे राज्याध्यक्ष शिवाजीराव कोलते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम. गाव कामगार पोलीस पाटील संघटनेची नेवासा तालुका कार्यकारिणी निवड व आढावा बैठक दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, रविवार रोजी नेवासा येथील प्रणाम हॉल येथे अत्यंत उत्साहात व आनंदमय वातावरणात संपन्न झाली. या विशेष कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय शिवाजीराव कोलते पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष माननीय अशोकराव थेटे पाटील यांनी भूषविले. या बैठकीमध्ये मागील कार्यकाळातील पदाधिकाऱ्यांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला व संघटनेच्या भविष्यातील ध्येयधोरणावर चर्चासत्र घेण्यात आले. कार्यक्रमात नेवासा तालुका तसेच जिल्हा कार्यकारिणीतील नवनियुक्त सदस्यांना अधिकृत निवडीचे पत्र (सनद) प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला. नेवासा तालुका कार्यकारिणीमध्ये सर्वानुमते खालील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून सुभाष पाटील भांगे, सचिव अशोक पाटील पुण, कार्याध्यक्ष आप्पासाहेब पाटील गर्जे, उपाध्यक्ष गणेश पाटील सोमुसे, उपाध्यक्ष सौ. मीनाक्षी रिंधे पाटील, उपाध्यक्ष सोनई शनिशिंगणापूर सौ मीराबाई कर्डिले पाटील, तालुका संघटक रवींद्र पाटील काकडे, संपर्क प्रमुख फकीर मामन शेख पाटील, तसेच सदस्य म्हणून सुदाम पाटील काळे, संतोष पाटील घुंगासे, सौ मंगल सावंत पाटील, सौ स्वाती घोरपडे पाटील, मोहन पाटील धानापुने, सौ साधना काळे पाटील, प्रल्हाद पाटील विधाटे व मच्छिंद्र पाटील लिपणे यांची निवड करण्यात आली. अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणीत जिल्हा सचिव म्हणून आदेश पाटील साठे, कार्यकारी सदस्य म्हणून संदीप पाटील फाटके, अडवकेट सौ अंजली काळे पाटील, सौ सुनीताताई तुपे व खंडेराव पाटील गुंड यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये राज्याध्यक्ष शिवाजीराव कोलते पाटील, जिल्हाध्यक्ष अशोकराव थेटे पाटील, संस्थापक सदस्य संतोष पाटील पवार, जिल्हा कार्यकारी सदस्य संदीप पाटील फाटके, जिल्हा सचिव आदेश पाटील साठे, तालुका अध्यक्ष सुभाष पाटील भांगे, उपाध्यक्ष गणेश पाटील सोमुसे, कार्याध्यक्ष आप्पासाहेब पाटील गर्जे, सचिव अशोक पाटील पुण, संपर्क प्रमुख फकीर महमद शेख पाटील, संघटक रवींद्र पाटील काकडे, सदस्य संतोष पाटील घुंगासे, मोहन पाटील धानापुने, प्रल्हाद पाटील विधाटे, मच्छिंद्र पाटील लिपणे, सौ मीनाक्षी रिंधे पाटील, सौ स्वाती घोरपडे पाटील, सौ मंगल सावंत पाटील, सौ साधना काळे पाटील, सौ सुनीता तुपे पाटील, ॲड अंजली काळे पाटील, सौ मीराबाई कर्डिले पाटील, सौ रजिया शेख पाटील, सौ सोनाली मते पाटील, सौ चंद्रकला सोनवणे पाटील, तसेच सुधाकर पाटील काळे, संतोष पाटील पवार, विठ्ठल पाटील शिंदे, महेंद्र पाटील बिडगर, बाळासाहेब पाटील साळुंके, डॉक्टर भाऊसाहेब पाटील मते, डॉक्टर सोनवणे पाटील, विलास पाटील घोरपडे, बाळकृष्ण पाटील भागवत, संदीप पाटील लहारे, चंद्रकांत पाटील उंदरे, ताराचंद पाटील बनकर, मंगल पाटील शेजूळ, कर्डिले पाटील यांचा समावेश होता. या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी नवनिर्वाचित कार्यकारिणीचे अभिनंदन करत संघटनेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी ठरला असून तालुका व जिल्हा पातळीवरील संघटना अधिक बळकट होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.